मित्रांनो, नुकतीच बातमी आली, आजच आली, लगेच तुमच्यासमोर व्हिडिओ घेऊन आलोय. चारही कृषी विद्यापीठाचे जे आकृतिबंध आहे त्याला मंजुरी मिळून म्हणजे वित्त विभागाकडे जो आकृतिबंध आहे तो पास करण्यासाठी सादर केलेला आहे. तर मित्रांनो, चारही कृषी विद्यापीठाची या जाहिराती येणार आहे आणि खूप मोठी ॲड आहेत. शिक्षक आणि शिक्षकोत्तर, जे शिक्षक आणि शिक्षक नसलेले इतर पदं, या सर्व पदांची ही ॲड आहेत. मी आजच्या न्यूजवर डायरेक्ट तुम्हाला घेऊन जातो. हा व्हिडिओ ही आपली बॅच आहे कृषी सेवक गॅरंटीवाली, आता बोलणार नाही, नंतर बोलू आपण. ज्यांना घ्यायची आहे, ज्यांना कृषी सेवकचा व्यवस्थित अभ्यास करायचा आहे त्यांनी ते नंतर बघा वाटल्यास. आता बघा, आजची न्यूज आहे 3 नोव्हेंबर, चारही कृषी विद्यापीठांचा आकृतिबंध अंतिम टप्प्यात, 938 पदे कमी आणि प्रस्ताव वित्त विभागाकडे सादर. म्हणजे हा प्रस्ताव मान्य झाल्यानंतर वित्त विभागाकडून, म्हणजे आपले अजितदादाकडून लगेच जाहिरात आपली जाहिरात विभागाकडे किंवा प्रसिद्धी विभागाकडे जातील आणि त्यानंतर ती वर्तमानपत्रात किंवा आपल्या त्यांच्या साईटवर प्रसारित होतील. ठीक आहे, ही झाली प्रोसेस. तर मित्रांनो, आता बघा, तुम्हाला मी हे जे बातमी आहे ती वाचून दाखवत नाही, बरं एक थोडक्यात सांगतो वाचून. प्रस्ताव गेला वित्त विभागाकडे आणि चारही कृषी विद्यापीठाचा आकृतिबंध अंतिम टप्प्यात, हेच हेडिंग आहेत. ठीक आहे, तर महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या 4229 जागा आहेत, PDKVच्या 2884 जागा आहेत आणि वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी 2677 जागा आहेत आणि बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ 1610 म्हणजे 1610 एवढ्या जागा आहेत. खूप चांगली ॲड आहेत. 2003चा आकृतिबंध होता, तो आता 2025ला सुधारित करण्यात आला. यासंबंधी जे आहेत ते मी तुम्हाला त्या सविस्तर आपल्या याच्यात सांगणारच आहोत. परंतु मित्रांनो, हा व्हिडिओ घेण्यामागे फक्त हे एवढी अपडेट द्यायची होती तेच नव्हतं. तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे हा जो दिसता हिरो, हा हिरो म्हणजे तुम्ही आहे मित्रांनो. असं तुमची बाजू होऊ नये यासाठी हा व्हिडिओ घेतलेला आहे. कृषी सेवक आली आणि गेली पण, अशी शक्यता तुमची होऊ शकते. त्यामुळे सावध राहा, कारण एकदाची ॲड आल्यानंतर धर्मदाय आयुक्त सांगतो, धर्मदाय आयुक्ताची ॲड आली आणि 54 दिवस फक्त परीक्षे म्हणजे अभ्यास करण्याला मिळाले, अभ्यास करण्यासाठी 54 दिवस. तर मित्रांनो, या 50 ते 54 दिवसामध्ये खरा अभ्यास होईल का? आणि त्यात दिवाळी होती म्हणून बरं झालं, थोडा जास्त वेळ मिळाला, नाहीतर एवढे पण दिवस मिळाले नसते. त्यामुळे तुम्ही आत्ताच सावध राहा की येणारी जी जाहिरात आहे आणि कधी येईल ना निघून जाईल काही सांगता येत नाही. त्यामुळे कृषी सेवक आली आणि गेली पण अशी तुमची अवस्था होऊ नये त्यासाठी हा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत. तर यामध्ये तुम्हाला सविस्तर सांगतो बघा, तर हे 2025मध्ये आता चारही कृषी विद्यापीठाचा आकृतिबंध तयार करण्यात आलेला नवीन आकृतिबंध आहे. हे एवढे पदं आहेत, ही आकडेवारी तुम्ही नंतर बघून घ्या. तर जवळपास 20 कोटीचा भार पडणार आहेत शासनावर, 938 पदे कमी होण्याची शक्यता आहे. तर हे सगळी आकडेवारी आपल्याला तेवढी महत्त्वाची नाही. आपल्यासाठी हे महत्त्वाचं आहे की ॲड येत आहे का आणि ॲड जागा कशा आहेत. तर जागा चांगल्या आहेत. हे जे पोझिशन आहेत जागाचे तुम्ही बघू शकता. प्रस्तावित पदे किती आहेत? 8171 आहेत आणि टोटल मंजूर जे मूळ आकृतीबंधात ते 11,338 आहे. तर चांगली जाहिरात आहेत हेच मला सांगणं आवश्यक आहे. बाकी यामध्ये एवढं काही नाही. कारण सांगतो मित्रांनो, तुम्हाला काय पाहिजे, जाहिरात येत आहे का? तर हो. नंबर 2, जाहिरात चांगल्या पदांची आहे का, म्हणजे मोठ्या जागेची आहे का? हो. हे एवढं तुम्हाला दिसलंय, आता तुम्हाला लागायचं अभ्यासाच्या मागं. यासाठीच हा व्हिडिओ आहे, नाही की उगाच ते वर्तमानपत्रातले एखादं कात्रण घ्यायचं आणि तुम्हाला समजून सांगायचं. हे असल्या असल्या भानगडी आपण करणार पण नाही. तर हे अशा पद्धतीची ही न्यूज आहे. आणि त्यानंतर ही आपली कृषी सेवक, कृषी सहाय्यकसाठी विद्यापीठ असो, कृषी विभागाचं कृषी सेवक असो, त्यासाठी एकच बॅच आहे आणि गॅरंटी दिलेली आहे आपण. गॅरंटी म्हणजे तुमचं सिलेक्शन झाल्यानंतरच ती फीज घेण्यात येणार आहे, निवडीनंतरच, मराठी इंग्लिश दोन्ही माध्यमासाठी. आणि जर आता हे बघा, तर आपण फीज हे गॅरंटी घेतलेली आहे की तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर घेणार आहोत, तर फीज राहतील 16,000 मित्रांनो. पहिले तुमचं फीज क्रायटेरिया पूर्ण करून देतो. आणि सुरुवातीचे 100 विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठीच 1000 रुपये आहे. हे जे आहे नॉमिनल ॲडमिशन फीज आहे. तर नॉमिनल ॲडमिशन फीज का घेतो आपण? तर कसं आहे, खूप गर्दी वाढू शकते. जर मी अगोदरच म्हटलं की तुम्हाला फीज ही सिलेक्शन आफ्टर द्यायची आहे, तर मग खूप गर्दी वाढू शकते ॲडमिशनची. आणि नंबर 2 की दास कृषीला पण त्याचा चल खर्च भागवायचा आहे. नंबर 3, तुमच्या खिशातून जर थोडे बहुत पैसे गेले सुरुवातीला तर तुम्ही सिरियसनेसने अभ्यास करू शकता, नाहीतर मग काही नाही, ते चल रे भाई असंच व्हायचं होय. त्यामुळे हे एक लक्षात घ्या की जर 101च्या पुढे विद्यार्थी गेले तर 1499 फीज होतील, 1499. हे झालं आपल्या फीजबद्दल. ठीक आहे, फीजबद्दल अजिबात काळजी घ्यायची नाही. ज्याची परिस्थिती नाही किंवा ज्याचे म्हणजे आईवडील नाही, अशांनी मला भेटा, फोन करा, त्यांना 50% डिस्काउंटपासून तर काहीच फीज नाही इथपर्यंत आपण सुविधा पुरवत आहोत, म्हणजे फुकटपर्यंत. तर हे झालं फी स्ट्रक्चर. यामध्ये राहणार काय? तर राहणार मित्रांनो तुमची गॅरंटी, तुमचं सिलेक्शन करून देण्याची गॅरंटी. नंबर 2, व्हिडिओ लेक्चर स्वतः दास सर घेतील, म्हणजे मीच घेणार आहोत सर्वच विषयाचे, खास करून कृषी विषयाचे. आणि बाकी नॉन टेक्निकल आहे त्याचं तुम्हाला गायडन्स मिळेल 40 ते 50 मार्क्स कसे घ्यायचे त्यासाठी. तर ते 40 ते 50 मार्क्स हमखास मिळतात मिनिमम. त्यामुळे त्यासाठी तुम्हाला वेगळे व्हिडिओ लेक्चर मिळणार नाही, सेल्फ स्टडी करायची आहेत आणि गायडन्स स्वतः मी तुम्हाला ते त्यासाठी देणार आहोत. आणि जे आपलं टेक्निकल आहेत कृषी विषय, त्यावर 100+ मार्क्स घेण्याची गॅरंटी आम्ही देत आहोत, कारण फीज आम्हाला नंतर घ्यायची आहे.
आणि तुम्हाला जर 100+ मार्क्स ना आले तर तुमचं सिलेक्शन पण होणार नाही आणि आम्हाला फीस पण भेटणार नाही. त्यामुळे हे एक ध्यानात घ्या तुम्ही, हे माणूस जो बोलतोय ते काय वरवर हवेत बोलत नाही. ठीक आहे. तर नंतर बघा, त्यामध्ये व्हिडिओ लेक्चर, व्हिडिओ लेक्चर नंतर एक टेस्ट राहतील. 60पेक्षा जास्त लेक्चर आहेत ना, 60पेक्षा जास्त टेस्ट आहेत. आणि सगळं मास्टर प्लॅननुसार आपला अभ्यास राहतील, ग्रुप डिस्कशन राहतील, चार्ट आणि मेमरी ट्रिकच्या स्वरूपात सगळ्या शॉर्ट नोट्स राहतील. तर मित्रांनो, ज्यांची 10 ते 5 नोकरी आहे, ज्या गृहिणी आहे, कंपनीमध्ये काम करणारे आहे, शेतीमध्ये काम करणारे असो की पार्ट टाइम जॉब करणारे असो, त्या प्रत्येकाचं टाइम टेबल जो आहे स्वतः मी समजून घेईल आणि त्यांना त्यानुसार मार्गदर्शन करेल, त्यानुसार त्यांना आपल्या टाइम फ्रेममध्ये बसवेल. ठीक आहे. हे झालं प्रत्येकाच्या सोयीनुसार आपलं मार्गदर्शन. आता बघा, अगोदर काय राहतील तुम्हाला सांगतो. यामध्ये पहिले राहतील आपलं लेक्चर, व्हिडिओ लेक्चर राहतील, कोर विषय रेकॉर्डेड स्वरूपात आणि लाईव्ह अधेमध्ये येत राहतील 4-5 दिवसांना, 8 दिवसांना. रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला एक मिळेल, त्यानंतर प्लसमध्ये तुम्हाला एक शॉर्ट नोट्स मिळेल 1 ते 2 पेजेसची, त्यानंतर तुम्हाला 1 ते 2 पेजेसची शॉर्ट नोट्स, त्यानंतर तुम्हाला तुमचं टेस्ट राहतील त्याच या शॉर्ट नोट्स आणि लेक्चरवर एक 50, 60, 70, 80, 100 गुणांची एक टेस्ट राहतील. त्यानंतर व्हिडिओ ॲनालिसिस किंवा मग आपलं लेक्चरचं म्हणण्यापेक्षा आपलं टेस्टचं ॲनालिसिस राहतील. टेस्टच्या ॲनालिसिस नंतर तुमचं रोज ग्रुप डिस्कशन राहतील. ग्रुप डिस्कशनमध्ये GDमध्ये तुमच्या 20-20 लोकांची एक बॅच पाडलेली आहे. त्या 20 लोकांच्या बॅचमध्ये रोज 20 मिनिट ग्रुप डिस्कशन करायचं आहे. हे सगळं या बॅचमध्ये आहे, त्यामुळे आपण गॅरंटी दिलेली आहे. तर अजून जास्त बोलणार नाही. तुम्हाला जास्तीची माहिती पाहिजे असेल तर लगेच या नंबरवरती कॉल करा किंवा मेसेज करा व्हॉट्सअपला किंवा मग टेलिग्रामला. ठीक आहे. तर मित्रांनो, पोटतिडकीनं सांगतोय तुम्हाला, अभ्यासाला लागा. अभ्यासाला लागले नसेल तर जाहिरात येत आहे, नाहीतर तुमची अशी अवस्था होतील, हे बघा, जाहिरात आली पण आणि गेली पण, अशी अवस्था होतील. करिअर लॉस होऊन जाईल तुमचं, आयुष्य लॉस होऊन जाईल. मुलं असेल तर पोरगी भेटणार नाही, मुलगी असेल तर लग्न लावून टाकेल. त्यामुळे आताच सांगणं आहे, यासाठीच हा व्हिडिओ बनवला. आणि हे बॅचची माहिती जी सांगितली ते आता बॅच आपली लॉन्च झाली त्यामुळे सांगितली, नाहीतर एवढं काही ते फरमाईश करायसाठी आलो नाही आपण. ठीक आहे. तर धन्यवाद मित्रांनो, रजा घेतो. आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, ते कमेंट करा, हे सगळं तुमच्यावरच सोपं होतंय. आपले सबस्क्रायबर खूप लवकर लवकर वाढतंय. धन्यवाद.